नमस्कार मित्रांनो, bokadwala bhau या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो, आणि मी आणि रितेश दादा आम्ही आता माल लोड करायला चाललो आहे. पूर्ण सोजतचा माल एक्स्ट्रा लॉंग पिकअप घेऊन चाललो आहे मित्रांनो रितेश दादांची. आणि जो काही सोजतचा माल आहे टॉप क्वालिटीमध्ये सगळी खरेदी झालेली आहे. तुम्हाला तसे अपडेट मी पूर्ण चॅनलवर देत जाणार आहे, त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माल कसा लोड होतो किंवा फार्मवर आल्यावर माल सेट कसा होतो या सगळ्या गोष्टी सांगितल्या जाणार आहे, त्यासाठी तुम्ही या व्हिडिओवर कंटिन्यू असणं गरजेचं आहे. धन्यवाद. मित्रांनो सगळा माल गाडीमध्ये लोड केलेला आहे. एकटाच असल्या कारणाने व्हिडिओ बनवू शकलो नाही, पण हे बघा साऱ्याच्या गोण्यांवर मी बसलो आणि या ठिकाणी आपले बोकड उभे आहेत. पिकअप आहे मित्रांनो ही. त्या मोठ्या गाडीतून लहान गाडीमध्ये माल टाकून आता आपल्या फार्मवर घेऊन चाललेलो आहे. तुम्हाला सगळ्या A to Z गोष्टी दाखवेल मित्रांनो. वरती बसलेलो आहे फ्लॅटवर. तर ह्या बघा या ठिकाणी आपल्या शेळ्या आहेत, bokad आहेत, काही पाटा काही bokad आहेत. हा बघा टोटल माल टॉप क्वालिटीमध्ये मित्रांनो. या ठिकाणी या सगळ्या चाऱ्याच्या गोणी आहेत. राजस्थानवरूनच चारा आणलेला राहतो हा सर्व. आणि या ठिकाणी हे पिल्लं आहेत.